नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. भाजपने विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट करत उत्तर मध्य मुंबई लोकसभेतून महायुतीने ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आता उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आणि उज्ज्वल निकम यांच्यात लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उज्ज्वल निकम यांच्या नावाची चर्चा सुरू होती आणि भाजपकडून त्यांना उत्तर मध्य मुंबईतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलंय असंही सांगण्यात येत होतं. या संदर्भात पक्षाकडून चाचपणीही करण्यात आली असल्याची माहिती समोर आली होती. अशातच आता भाजपाने मोठी खेळी करत एक मोठा आणि प्रतिष्ठित चेहरा उमेदवार म्हणून घोषित केला आहे. मात्र उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे भाजपचे विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट झालेला आहे. पूनम महाजन यांनी उत्तर मध्य मुंबई लोकसभेचे मध्ये तब्बल 10 वर्षे खासदार पद भूषवलं, पण मागील 5 वर्षांमध्ये त्यांनी आपल्या मतदारसंघात फारसे काही काम न केल्यामुळे, मतदारांसोबत संपर्कही न ठेवल्यामुळे त्यांच्याबद्दल नाराजगी दिसून येत होती. आणि काही महिन्यांपूर्वी भाजपने केलेल्या सर्वेक्षणातही मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी दिसून आली आणि त्यामुळे पक्षाने पूनम महाजन यांचा पत्ता कट करत नव्या उमेदवाराला संधी देण्याचा निर्णय घेतला. आता पूनम महाजन यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे आणि त्यात पूनम महाजन यांनी ट्विट करत असं म्हटलंय की 10 वर्षे खासदार म्हणून उत्तर मुंबई मध्य लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याची संधी मला प्रदान करण्यासाठी भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मी आभार मानते. तसेच केवळ खासदार म्हणूनच नव्हे तर एक मुलगी म्हणून माझ्यावर प्रेम केल्याबद्दल माझ्या मतदारसंघातील कुटुंबियांची मी सदैव ऋणी राहील. आणि त्याही म्हणाले की हे चिंतन चिरंतन टिकून राहो अशी मला आशा आहे. माझे आराध्य दैवत माझे वडील दिवंगत प्रमोद महाजन यांनी मला आधी राष्ट्र मग आम्ही हा मार्ग दाखवला. त्यांच्या मार्गावर मी आयुष्यभर चालत राहावे अशी ईश्वराकडे मी प्रार्थना करते. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण सदैव या देशाच्या सेवेसाठी समर्पित असेल असंही पूनम महाजन यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर उज्ज्वल निकम यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की भारतीय जनता पक्षाने माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली आहे. राजकारण हे माझ्यासाठी नवीन क्षेत्र मला आहे, पण माझा प्रामाणिक प्रयत्न जे कोणी देशद्रोह करतील त्यांच्या विरोधात कायद्याची कठोर अंमलबजावणी आणि सामान्य गरीब माणसाला न्याय कसा मिळेल हे पाहणं आहे, असं उज्ज्वल निकम यांनी म्हटलं. परंतु मी राजकारणात नवीन असलो तरी राजकारण कुठेही करणार नाही, समाजकारण करत सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार, असं उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलेलं आहे. उज्ज्वल निकम यांना तिकीट दिल्यामुळे उत्तर मध्य मुंबई येथील लढत रंगतदार होणार आहे. आजच्यासाठी एवढंच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.